लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची मालिका देखील सुरू झाली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील लढत अत्यंत अटीतटीची होणार आहे. डॉक्टर Amol kolhe महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Amol kolhe यांना ओपन चॅलेंज दिलंय. Amol kolhe यांच्या विरोधात उमेदवार विजयी करण्यासाठी जीवाचं रान करेल असे Ajit Pawar म्हणाले. Ajit Pawar वारंवार Amol kolhe यांच्यावर टीका करतात. त्यांच्या टीकेला Amol kolhe यांनी प्रत्युत्तर दिलंय. शिरूरमधील शेतकरी मेळाव्यामध्ये बोलताना Ajit Pawar यांनी Amol kolhe यांच्यावर टीका केली. लोकसभेच्या निवडणुकीवेळी खासदार Amol kolhe म्हणतील की आता यापुढं मी काम करीन. बघा, आताही त्यांचे नाटकाचे प्रयोग सुरू आहेत. त्यातून ते वातावरण निर्मिती करतायत, ही तात्पुरती आहे. आपल्याला महाराजांचा इतिहास जपायचा आहे, परंतु Amol kolhe यांनी 5 वर्ष काय केलं हेही विचार करा, असं म्हणत Ajit Pawar यांनी Amol kolhe यांच्यावर टीका केली. Ajit Pawar यांच्या टीकेला उत्तर देत Amol kolhe म्हणाले की माझ्यासारख्या कार्यकर्त्याने Ajit Pawar यांना उत्तर देणं योग्य ठरणार नाही. अजितदादा म्हणतात की उमेदवार नसलं की कलाकारांना तिकीट दिलं जातं. यासाठी त्यांनी काही सेलिब्रिटींची उदाहरणं दिली. पण मी नम्रतापूर्वक सांगू इच्छितो की तुम्ही उदाहरण दिलेल्या एकाही सेलिब्रिटी खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचे मला आठवत नाही. जनतेच्या आशीर्वादाने त्यांचे प्रश्न मांडताना तब्बल 3 वेळेस मला संसदरत्न पुरस्कार मिळाला, असे Amol kolhe म्हणाले. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये Ajit Pawar आणि Amol kolhe यांच्यामध्ये कोण बाजी मारेल हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.